घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, रणदिवेंच्या घरात कुठला तरी कार्यक्रम असतो तेव्हा सगळेच जण त्याची तयारी करत असतात. तर सारंग ही वेश बदलून तिथे येतो, तो फुलवाला बनून येतो. सारंग मनात विचार करतो आणि म्हणत असतो की आईला हे सांगायलाच हवं की मी जिवंत आहे. सारंग सुमित्राच्या मागे जात असतो, तेवढ्यात समोरून ऐश्वर्या येते. ऐश्वर्याला बघून जानकी मात्र घाबरते. जानकी लगेच सारंगच्या आड येते आणि त्याला म्हणत असते की ही फुलं ना तिथे ठेवायची आहेत. तर दुसरीकडे सारंग लगेच सुमित्राच्या खोलीत येतो आणि त्यांनी जे काही दाढी मिशा लावले ते काढून टाकतो. सुमित्रा विचारते की तू कोण आहे? सारंगला तिथे पाहून तर सुमित्रा खूपच खुश होते. तर दुसरीकडे सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश जानकी बाहेर बोलत असतात. जानकी म्हणत असते की मला खात्री आहे आई आपल्याला नक्की समजून घेतील. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा जानकीला म्हणत असते की जानकी फक्त समजून नाही घेणार, तुमच्या या प्लॅनमध्ये सामील पण होणार आहे. संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र येतं. तर जानकी म्हणत असते की आता आईंचे साथ म्हणजे ऐश्वर्यावर मात, असं म्हणून ते सगळे एकमेकांना टाळी देतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.